मी मोठ्या अनांविषयी महत्त्व सांगितलेले आहे. त्याशिवाय आपला दुसरा जो उपक्रम आहे पत्रावळीचे महत्त्व. आपण जेव्हाही गावी जातो तेव्हा आपण बघतो की आपल्याला जेवणासाठी तिथे केळीची पानं देण्यात येतात आणि केळीच्या पानावरच आपल्याला तिथे पंगत, लग्नाची पंगत असो की इतर कोणत्याही कार्यक्रमाची पंगत असो, केळीची पानं वाढण्यात येतात. त्या केळीचीच पानं का वाढण्यात येतात? केळीच्या पानांवर जेवणाचं काय महत्त्व आहे? तर असं म्हणण्यात येतं की सोन्याच्या ताटात जर खायचं असेल तर केळीच्या पानावर खा. केळीच्या पानावर खाल्ल्याने आपल्याला सोन्याच्या ताटात जेवणा इतकं महत्त्व मिळतं. केळीचं पान कोणत्या दिशेला कशा रीतीने टाकायचं त्याचंही महत्त्व आहे. जर आपण उलट्या दिशेने टाकलं तर त्याचं सर्व महत्त्व कमी होतं आणि काय म्हटलं जातं, आपण गोमांस खात आहोत. तर केळीच्या पानाचा जो सुरुवातीचा शेंडा असतो तो नेहमी आपण आपल्या हाताच्या डाव्या बाजूला ठेवतो आणि उजव्या बाजूला त्याचा मागचा भाग असतो, जेणेकरून ती खाण्याची योग्य पद्धत आहे. त्यानंतर आपण दुसरी पत्रावळी बघायला गेलो ना तर आपल्याला पळसाच्या पानापासून पाहायला मिळते. पळसाच्या पानापासूनच का, तर आपण म्हणतो पळसाला पाने तीनच, तर ते तीन पान म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतिरूप मानले जातात. त्याशिवाय पळसाच्या पानांपासून आपण यज्ञ करतो, समिधा करतो, त्याच्यामध्ये आपण त्या पा त्याची कोरडी पानं जी असतात ती त्यांचा उपयोग होम हवन करण्यासाठी उपयोगात घेतो. त्यानंतर त्या पानांपासून आपल्याला खोकला झाला असेल, बरोबर, त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये बरेच परिवर्तन होत असतात त्यांच्यासाठी. त्यानंतर आपल्याला अतिसार सारखे रोग होतात तेव्हा त्याचा जो रस असतो तो आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे जेव्हा आपण त्या आपल्या पळसाच्या पानावर जेवण करत असतो तेव्हा जो गरम पदार्थ त्या पानावर पडतो आणि त्यामध्ये पानातला रस मिश्रित होतो. यामुळे आपण भविष्यामध्ये आज आपण जे फास्ट फूडचा काळ एन्जॉय करतोय त्याच्यामध्ये आपल्याला जेव्हा आपण या पानांवर खाऊ, यूज अँड थ्रो हा एक विषय भरपूर आता अंमलात आलेला आहे की त्यासाठी आपण नवीन ज्या पुन्हा पुरातन पत्रावळ्या होत्या त्या विसरून गेलेलो आहे आणि त्या ठिकाणी प्लॅस्टिकच्या पानांचा उपयोग करायला लागलेलो आहे, बरोबर आहे ना? तर त्या पानाचा उपयोग न करता या पानांचा उपयोग केल्याने आपल्याला भविष्यात होणारे जे मोठमोठे आजार आहेत त्यांच्यापासून आपल्याला काय मिळते, रक्षण मिळते. त्याचप्रमाणे तिसरं पान आपण बघायला जाऊ तर बदामाचं, कारण बदामाची पानं आपल्याला जवळपास भेटतात आणि बदामाच्या पानामध्ये सुद्धा खूप असे औषधी तत्व राहिलेले आहेत, ज्यामध्ये पहिलं औषधी तत्व असं आहे की बदामाच्या पानांचा रस जर आपण घेतला तर आपलं हृदय जे असतं ना ते खूप शक्तिवर्धक होतं, ज्यामुळे हार्ट अटॅक येण्याची संभावना जी असते ती कमी होते. त्यानंतर आपल्याला डोकेदुखी, पोट दुखी यासारखे आजार पण लागलेले असतात. बदामाच्या पानांवर जेवल्याने आपले ते आजार सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतात. म्हणून आपण आजच्या या उपक्रमामध्ये पत्रावळी बनवणे आणि त्यापासून आपल्याला काय फायदे होतात, त्याचं काय महत्त्व आहे, त्याविषयी थोडी माहिती आपण जाणून घेतलेली आहे.